आर डी मंडप डेकोरेशन. लग्न समारंभ, वाढदिवस, मुंज व इतर सर्व शुभमंगल प्रसंगासाठी संपूर्ण डेकोरेशन व साऊंड सर्व्हिस साहित्य योग्य दरात भाड्याने उपलब्ध. पत्ता: बापूनगर, रांजणगाव शेनपुंजी, संभाजीनगर. श्री राहुल देवकर पाटील व अण्णासाहेब देवकर पाटील यांच्या वतीने सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी व प्रकाश फुलो.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत मंडप डेकोरेशनचे आर डी म आर डी मंडपचे मालक राहुल देवकर पाटील आहे. राहुल देवकर पाटील, आपण अ, आपल्या मंडपबद्दल काय सांगू शकता?
आपण गोरगरिबांसाठी कमीत कमी व जागरण, हळद, लग्न, बड्डे डेकोरेशन सर्व अवेलेबल आहे आणि तरी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आर डी मंडपतर्फे.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज, अत्याचाराचा प्रतिकार. मी अक्षय डोले.